शेतकरी बंधूंनो, हळद लागवडीच्या पंचसूत्रीमध्ये पहिला मुद्दा आहे जमिनीची निवड. आता जमिनीची निवड काय महत्त्वाची आहे, कारण हळद पीक हे नऊ महिन्याचं आहे. नऊ महिन्याच्या कालावधीत जमिनीत वाढणारा कंद हा जर आपल्याला योग्य वजनाचा अपेक्षित असेल, चांगला भक्कम अपेक्षित असेल तर आपल्याला जमिनीची निवड ही महत्त्वाची आहे. मग जमीन कशी निवडावी? जी जमीन सुपीक आहे, गाळाची आहे, तसेच पाणीचा निचरा होते, ज्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण भरपूर आहे, तर अशी जमीन या हळद पिकासाठी ही निवडावी. आपण याच्यात जर बघाल तर बघा पाऊस पडलेला आहे आणि देखील माती ही भुसभुशीत आहे का, तर त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतो, सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण देखील भरपूर आहे. अशी जमीन या हळद पिकाच्या लागवडीसाठी ही निवडावी. निवडलेल्या जमिनीचा सामू आम्ल विम्ल निर्देशांक असे आपण त्याला म्हणतो, तो साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान पाहिजे, कारण यावेळेस पिकाला दिलेली खतं त्या सामूमुळे पिकाला सहजपणे उपलब्ध होतात आणि पिकाची निरोगी वाढ होण्यास मदत होत असते. तसेच जमिनीचा जो विद्युत वाहकता असते, आपण त्याला इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतो, ती नेहमी एक टक्क्याच्या आत पाहिजे. त्यानंतर जमिनीतील चुनखडीचं प्रमाण चार टक्क्यापेक्षा कमी पाहिजे. जर जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण हे अधिक राहिलं तर हळद पिकावर उगवून झाल्यापासून तर काढणी येईपर्यंत पिवळसरपणा असतो, कारण चुन्यामुळे दिलेली खतं, स्फुरद, पालाश आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये पिकाला लागू पडत नाही, परिणामी पिकांवर शेवटपर्यंत पिवळसर छटाया दिसत असतात. म्हणून चुनखडीचं प्रमाण चार टक्क्यापेक्षा कमी पाहिजे. आणि चौथा मुद्दा आहे सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब हा नेहमी शून्य पूर्णांक पाचच्या वर पाहिजे. आताच आपल्याला मातीचा नमुना दाखवला, ही माती कशामुळे भुसभुशीत आहे, तर याच्यात सेंद्रिय घटक योग्य प्रमाणात आहेत, म्हणजेच तिने काय केलं आहे, पाणी धरून ठेवलेलं नाही. माती बघा मोकळी, खाली एकदम कणकण पडतायत, म्हणजेच काय झालं, याचा सेंद्रिय कर्ब चांगला आहे. मग अशा वेळेस जमिनीचे जैविक गुणधर्म सुधारतात आणि पिकाची वाढ ही चांगली होत असते. म्हणून जमिनीचा सामू, विद्युत वाहकता, चुनखडीचं प्रमाण आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे योग्य असणं फार फार गरजेचं आहे. मग अशा जमिनीत हळद पिकाची वाढ चांगली होते. उगून आल्यापासून ते काढणीपर्यंत हळद पिकाला कमीत कमी बारा ते तेरा चांगली निरोगी पानं असणं अपेक्षित आहे आणि हे केवळ जमिनीवरच शक्य होत असतं. त्यामुळे जमिनीची निवड ही फार महत्त्वाची बाब आहे. आणि जमिनीची निवड केल्यानंतर आपण तात्काळ माती परीक्षण करून घ्यावे.